या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नुकतेच निवडणुकीचे वारे सुरू झाले आहेत. एक राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज काही कार्यकर्त्यांचा राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला आहे. त्या संदर्भात आपल्या तालुका अध्यक्ष आहेत, काय सांगू शकाल आज?
या ठिकाणी येत्या 3 दिवसात 2 प्रवेश झालेले आहे. एक अजिंक्य पाटील आणि स्वप्नील सावंत सर या दोन महत्त्वाच्या व्यक्तीचे वरुड शहरामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश झालेले आहे. दोन्ही प्रवेश पक्षाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. येणाऱ्या निवडणुकीत या दोन्ही माणसाची अत्यंत आवश्यकता या वरुड शहर काँग्रेससाठी होती. ती आवश्यकता जी आहे ती या ठिकाणी पूर्ण करून हे दोन्ही लोकांचा फार मोठा फायदा येणाऱ्या निवडणुकीत होणार आहे.
आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ देवते आहेत. एक युवकांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा ओढ वाढत आहेत. निवडणुकीचे वारेसुद्धा सुरू झाले आहेत, तर काय सांगू शकाल तुम्ही?
बरेच जण म्हणत होते की काँग्रेसमध्ये काँग्रेस संपली, काँग्रेस संपली. हे काँग्रेस संपली नसून काँग्रेस परत सुरुवात आपल्या ताकदीवर उभी झालेली आहे. आज हे नवीन नवयुवक जर काँग्रेससोबत जुळत आहे, याच्यावरून विरोधकांनी वेध घेऊन घ्यावा की काँग्रेस संपलेली नसून परत एकदा उभारीने तयार होत आहे. आज आमच्यासोबत अजिंक्यभाऊ पाटील सर हे यांची आज प्रवेश झाला. या प्रवेशामुळं नक्कीच काँग्रेसला एक चांगली उभारी भेटलेली आहे आणि येणाऱ्या पुढील निवडणुकीत आम्ही मोठ्या ताकदीने वरुड नगरपालिकेत निवडून येण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करू आणि आज आणखी बरेचसे लोक जे आमच्यासोबत जुळत आहे त्यांचंही आम्ही स्वागत करतो आणि आज झालेल्या प्रवेशाबद्दल यांचं दोघांचं आम्ही पूर्ण काँग्रेसतर्फे मनपूर्वक स्वागत करतो.
श्री गिरीशभाऊ कराळे यांच्या नेतृत्वात हे सर्व पदाधिकारी काम करत आहे आणि त्यांची एक काँग्रेस पक्षाची वरुड अमरावती जिल्ह्यात एक वेगळी ताकद निर्माण होत आहेत. आपल्यासोबत एक ज्यांचे एक नाव आहे अजिंक्य पाटील, हे वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. आज त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, काय सांगू शकाल? आज तुम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला, काय सांगू शकाल?
काँग्रेस पक्ष हा सर्वांसाठी परिचयाचा पक्ष आहे, कारण जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून काँग्रेस पक्ष हा देशासाठी आणि राष्ट्रासाठी काम करत गेला आणि शिवशंभू फुलेशाहू आंबेडकरांची जे विचारधारा आहे, मी नेहमी लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि जे काही बहुजनवादी महापुरुष आहे यांचा इतिहास सातत्यानं सांगत असतो. त्या इतिहासाला आणि त्या महापुरुषांना साजेसा असा पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष होता. आणि माननीय श्री राहुलजी गांधी यांचा आताच जे काही स्टेटमेंट झालं की वोट चोरीच्या याच्यात, तर त्या मुद्द्याला अनुसरून मला खरं तरी असं वाटते की आपण नागरिकांनी सर्वात आधी दक्षता घेतली पाहिजे का आपल्याला जो राज्यघटनेच्या नुसार आपल्याला जो मतदानाचा सर्वप्रथम अधिकार दिला आहे त्या राज्यघटनेला आपण वाचलं पाहिजे आणि योग्य ते निर्णय काम करणाऱ्या माणसांना दिला पाहिजे. कारण जातीपातीचं राजकारण हे सध्या आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालू आहे. ते राजकारण दूर सारून जो माणूस कामाचा आहे, जो माणूस आपल्या कामासाठी समोर येतो त्याला प्रत्येकाने आपण साथ दिला पाहिजे. तो कोणत्याही पक्षाचा असो आणि कोणत्याही जाती धर्माचा असो, पण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा सर्वात महत्त्वाचा पक्ष यासाठी मी म्हणतो की आतापर्यंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं सगळ्यात फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा असो किंवा जे काही कामं आहे सार्वजनिक सामाजिक सर्व कामं आपण या पक्षाच्या माध्यमातून पाहू शकतो. आणि मला वरुड शहर उपाध्यक्ष पदावर आणि प्रवक्ता म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वरुड तालुका सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मला सन्मान दिला, मला शुभेच्छा दिला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद देतो. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपल्यासोबत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे श्री तानाजी नाकड सर आहे. काय सांगू शकाल, आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहेत, कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, युवकांचा सुद्धा प्रवेश पक्षामध्ये होत आहे, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी स्वप्नील सावंत सर व अजिंक्य भाऊ पाटील यांना शुभेच्छा देतो. आणि हे जे दोन प्रवेश आहे हे माझ्या मते खूप महत्त्वाचे आहे. अजिंक्य भाऊ पाटील म्हणजे सुरुवातीला संभाजी ब्रिगेडचं तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होते. साहित्य क्षेत्रात त्यांचं खूप मोठं नाव आहे. आणि दुसरे आमचे स्वप्नील सावंत सर हे एक शिक्षण क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहे. त्यांच्या प्रवेशामुळे निश्चितच काँग्रेसला हे जे दोन महत्त्वाचे व्यक्ती मिळाले ते खूप महत्त्वाचे आहे. व आमचे शहर अध्यक्ष श्री चेतनभाऊ देवते, तालुका अध्यक्ष श्री राहुलभाऊ बोळखे, काँग्रेसमध्ये जो निर्जीवपणा आला होता तो त्यांच्यामुळे पुन्हा काँग्रेस पुनर्जीवित होत आहे. मी त्या दोघांचे सुद्धा आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो व पुन्हा एकदा स्वप्नील भाऊ सावंत सर व अजिंक्य भाऊ पाटील यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.